आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
अनेक दिवसांचा प्रश्न प्रलंबित होता, जो आज सुटलेला आहे, काय सांगा?
अ, एक आम्ही घरातून ज्या वेळेला बाहेर पडतोय तर जगायचं कसं किंवा जगण्याची सुरुवात आपल्या आयडेंटिटीपासून होते. थोडं सिम जरी आपल्याला घ्यायचं असेल तर मग आधार कार्ड पाहिजे. अशा वेळेला कुठल्याही कागदपत्राची डिमांड न करता कमीत कमी कागदपत्र नाही अशाच कागदपत्रांमध्ये वंचित घटकातील जी काही लोकं आहेत, तृतीयपंथी समाज आहे, जे आपल्या देवदासी महिला आहेत, परत तमाशा बेस महिला आहेत, ज्या काम करत होत्या त्यांनी आता बंद केलेलं आहे, त्याच्यातून मुक्त झालेल्या आहेत वेश्या व्यवसायातून. अशा महिलांसाठी कलेक्टर सर आपले अमोल येडगे सर, आपले नितीन पाटील सर, परत माधुरी मॅडम, अशातल्या अ, कित्येक आपले लिंगम सर आहेत, अशातल्या भरपूर स- लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि कमीत कमी दिवसात कमीत कमी कागदपत्रांमध्ये आम्हाला वीस रेशन कार्ड दिले. ह्याच्या आधी एक कॅम्प घेतला होता, त्याच्यामध्ये पण आम्हाला वीस लोकांना अ, रेशन कार्ड दिले होते. जवळजवळ आता ऐंशी लोकांमधले अ, कोल्हापूरमधले ऐंशी कुटुंब तरी आता अ, मोफतचं धान्य घेऊन ते धान्य खातात. तसंच आम्हाला विनंती आहे की ज्या काही शासनाच्या योजना आलेल्या आहेत, जसं की आम्हाला कमीत कमी कागदपत्रांमध्ये रेशन कार्ड उपलब्ध करून दिलं, तसंच इतर योजनांचा पण लाभ आम्हाला अ, द्यावा व ह्या घटकाला जगण्यासाठी एक सहकार्य करावे अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
Thank you.